News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगरमध्ये डंपरच्या धडकेत एकाचा मृत्यू. नगर शहरात नवीन टिळक रोडवर डंपरच्या धडकेत एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. संजय बाबाजी वामन, वयवर्ष पन्नास, राहणार सावेडी अहमदनगर असे अपघातात मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. शनिवारी सकाळी संजय वामन हे कामानिमित्त नगरमध्ये आले होते. ते नवीन टिळक रोडवरून पुढे चालले असताना त्यांना एका डंपरने पाठीमागून जोराची धडक दिली. यात संजय वामन हे गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. अपघाताची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी दवाखान्यात पाठवण्यात आलाय. तर अपघातानंतर डंपर चालकाने पळ काढला असल्याचे बोलले जात आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.